अनन्या ग्रुप धुळे यांच्या वतीनं खान्देश क्वीन सीझन 2 कार्यक्रम 7 एप्रिलला धुळ्यात हिरे भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. महिलांसाठी असणाऱ्या या स्पर्धेसाठी 25 मार्च 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता राजवाडे संशोधन मंडळाच्या हॉलमध्ये ऑडिशन संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी 18 ते 30 वर्ष, 31 ते 50 वर्ष आणि 50 वर्षावरील गट असे तीन गट तयार करण्यात आले असून या स्पर्धेसाठी धुळे जिल्ह्यासह जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यातून प्रवेशिका आल्या आहेत. बाहेरगावी असणाऱ्या स्पर्धकांचे ऑडिशन्स व्हिडिओच्या माध्यमातून घेतले जाणार आहेत. या स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी 7,000, द्वितीय क्रमांकासाठी 5,000 तर तिसऱ्या क्रमांकासाठी 3,000 रुपयांचं रोख बक्षीस ठेवण्यात आलंय. या स्पर्धेसाठी खानदेश कन्या अभिनेत्री सोनाली साळुंके यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यामुळे स्पर्धकांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन शीतल शहा, रेखा मुंदडा, मीनाक्षी सोनार यांनी केलं आहे.
मीनाक्षी प्रमोद सोनार. आम्ही खान्देश क्वीन सीझन 2 हा कार्यक्रम धुळ्यात घेत आहोत. यासाठी धुळ्यातून पार्टिसिपेट तर आहेतच, पण हा खानदेश आहे म्हणून, खान्देश क्वीन आहे म्हणून पूर्ण खानदेशातूनच महिलांची, मुलींची एंट्री होणार आहे. बरेच आमच्याकडे इन्क्वायरी पण झालेल्या आहेत आणि म्हणजे धुळ्याच्या बाहेर जळगाव झालं, नंदुरबार झालं किंवा आजूबाजूचे खेडे, तिथूनही आम्हाला प्रतिसाद चांगला मिळाला. मी आमच्या पूर्ण ग्रुपच्या, अनन्या ग्रुपच्या वतीने सर्व महिलांना आवाहन करते की हा कार्यक्रम खरोखर खूप दर्जेदार आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी अशी आमची पूर्ण अपेक्षा आहे.
100 रुपये तिकीट आहे, 100.
ह्या कार्यक्रमासाठी आम्ही 100 रुपये तिकीट ठेवलेलं आहे.
फक्त.
फक्त 100 रुपये याच्यासाठी पण आहे की एक जास्तीत जास्त महिलांना येता यावं आणि तिकीट ठेवण्याचाही उद्देश असाच आहे की चांगला क्राऊड आम्हाला मिळावा.
जास्तीत जास्त
दुसरा महत्त्वाचा म्हणजे फक्त महिलांचाच कार्यक्रम आहे तर महिला अगदी निसंकोचपणे येऊ शकतील, म्हणून मी पुन्हा महिलांना विनंती करते की जास्तीत जास्त संख्येने या.
7 एप्रिल.
मैं शीतल शाह. हम लोग खानदेश क्वीन ये सेकेंड टाइम सीज़न हम लोग धुलिया में लेके आ रहे हैं. ये जस्ट हम लोग अपने धुलिया के लेडीज़ का टैलेंट बाहर हम लोग लाना चाहते थे, इसीलिए हम लोग ये इवेंट ले रहे हैं और इसके साथ हम लोग उनका ग्रूमिंग भी कर रहे हैं ताकि वो किधर भी आगे बाहर जाए तो उधर वो और अच्छे से अपने आप को प्रेजेंट कर सके. लास्ट टाइम भी जो हमारी खानदेश क्वीन थी, और जो रनर अप थे दोनों, उनने काफ़ी टाइटल्स अभी इसमें विन किए हैं. जैसे मिसेस ग्लोबल, अभी 2025 मिसेस ग्लोबल जो अभी धुलिया बनी है, वो धुलिया की लड़की है, जिसे लास्ट टाइम हम लोगों ने खानदेश क्वीन का टाइटल दिया था. तो ऐसे ही हम लोग की ग्रूमिंग से बोलो या कॉन्फिडेंस हम लोग जो बढ़ा सके लेडीज़ का, इसीलिए हम लोग ये इवेंट्स सेकेंड टाइम हम लोग लेना चाहते हैं.
नमस्कार, मी रेखा मुंदडा. या कार्यक्रमासाठी जवळजवळ 50 एक एंट्रीज आलेल्या आहेत. बाहेरगावच्या सोबत स्थानिक अशा या एंट्रीज आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्ही तीन गट केलेले आहेत. तर तिन्ही गटांना आम्ही 7,000 पहिलं प्राईज, 5,000 दुसरं आणि 3,000 तिसरं पारितोषिक अशी रोख रक्कम आणि सगळ्यांचा मिळून एकच खानदेश क्वीन असं आम्ही तिथं निवडणार आहोत आणि छान प्रतिसाद मिळतो आहे. तर प्रत्येक गटामध्ये हे प्राइजेस भरघोस आहेत, म्हणजे छान रिस्पॉन्स पण मिळतो आहे आणि आम्हालाही आनंद आहे की आम्ही त्यांना खूप चांगल्या पद्धतीने पारितोषिक पण देऊ शकतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.